नमस्कार, खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, ह्या रायगडमध्ये राहणारा प्रत्येक हा रायगडचा सुपुत्र आहे. रायगड रायगड हे नाव अख्ख्या जगाला माहिती झालेलं आहे. हे माहिती का झालं हे पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण रायगड म्हणजे शिवछत्रपती आणि शिवछत्रपती म्हणजे रायगड. शिवछत्रपतींचं नाव संपूर्ण जगामध्ये एक जाणता राजा म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून ते घेतलं जातं. छत्रपतींनी रायगडवरती आपली स्वतःची राजधानी स्थापन केली. स्वराज्याचं राजकारण रायगडवरून ते खेळले. बाजूच्या अनेक गडकिल्ल्यांवरती त्यांनी स्वतःचं साम्राज्य पसरवलं, अनेक युद्ध खेळली. हे सगळं करत असताना शिवाजी राजांच्या विषयी मनामध्ये आदर असलेले अनेक त्यावेळचे राजेसुद्धा, इंग्रजसुद्धा त्यांच्यापुढे नतमस्तक होत होते. आज आज आपण सगळे शिवभक्त आहोत. शिवभक्ती प्रत्येकजण वेगवेगळ्या मार्गाने करतोय, अनुभवतोय, प्रकटीकरण करतोय. आणि हे करत असताना असे अनेक शिवभक्त आहेत की शिवाजी राजा जपला कसा जावा हे पाहतायत. ते पाहत असताना शिवाजी राजांच्या ऐतिहासिक असणाऱ्या अनेक वस्तू स्वतः गोळा करतायत, संग्रहित करतायत, लोकांना दाखवतायत आणि माझ्या राजाने काय उपभोगलेलं होतं, काय दिलं होतं हे सांगतायत. असंच सांगणारा एक तरुण आपल्या आज स्टुडिओमध्ये आलेला आहे. त्याचं नाव आहे Pranay Shelar. प्रणय, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, तुमचं आम्ही स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. प्रणय, तुम्ही ऐतिहासिक वस्तूंचा संग्रह करणारे तुम्ही एक तरुण, भावी पिढीसाठी, आजच्या तरुणांसाठी तुम्ही मार्गदर्शक आणि एक आदर्श आहात. ऐतिहासिक वस्तूंचा संग्रह जोपात जोपास जोपासत असताना हा छंद तुम्हाला कशा का कसा जडला?
अ, पार्श्वभूमी लक्षात घेतली तर माझं जन्मगाव रायगड. त्या रायगडाबद्दल माझ्यामध्ये खूप आदरभाव निर्माण होता आणि त्या आदरभावापोटी त्या महाराजांच्यासाठी काहीतरी करावं किंवा त्या शिवाजी राजामुळे स्वराज्य उभं राहिलं, आज आपण ताटमानाने जगतो आहोत, तर त्याच्यासाठी काहीतरी करावं, ते त्यांचंच कार्य आहे, ते पुढे घेऊन जावं, त्यासाठी ह्या क्षेत्राकडे मी वळलो आणि वळत असताना मला छंदाची आवड लागली.
नाही नाही कसं माहिती आहे का प्रणय, तुम्हाला सांगतो की जेव्हा आपल्याला एखादा छंद लागतो तेव्हा असा एखादा क्षण आपल्या आयुष्यामध्ये येतो. सहजासहजी क्ष एखादी वस्तू आपल्याला आवडते ते आपलं आकर्षण असतं, काही का काळापुरतं आकर्षण असतं. पण छंद जेव्हा जडतो तेव्हा ते छंद जोपासणं आणि तो वाढवणं, तो टिकवणं ही फार मोठी गोष्ट असते. तुमच्या आयुष्यामध्ये हा छंद जोपासत असताना असा कोणता क्षण, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये क्षण येतो एक की त्याला ती वाट सापडते, त्या वाटेचा तो वाटेकरी होतो, प्रवासी होतो आणि त्या वाटेवरून तो जात असतो. तर असं तुमच्या आयुष्यामध्ये असा कोणता क्षण आला की हा छंद तुम्हाला जोपासावासा वाटला?
तो क्षण कधीच विसरणार नाही, अविस्मरणीय असा क्षण. शिवराज्याभिषेक दिनोत्सव तीनशे तेहतीसवा शिवराज्याभिषेक, सहा जून. त्या दिवशी रायगडवरती फिरत असताना, बाजारपेठेतून फटका मारत असताना मला शिवकाळातलं तांब्याचं शिवराई हे नाणं मिळालं आणि शिवछत्रपतींनी जणू काही आशीर्वाद दिलाय, तो स्वराज्याचा ठेवा माझ्याकडे आला आणि माझ्यामध्ये ते शो संचारलं आणि तिथून मी ठरवलं की ह्या ठेवा पुन्हा जतन करायचा आणि मग कुठे कुठे नाणी मिळतील ह्याचा शोध घेतला.
अच्छा. हम्म. अच्छा.
तेव्हा कळायला लागलं की जुन्या बाजारपेठा, तिथे आपल्याला ही नाणी मिळतात. दुसरं, काही संग्रह संग्राहक आहेत त्यांच्याकडून नाणी मिळवायला श सुरुवात केली आणि असं एक एक करत माझा संग्रह मी मोठा करत गेलो.
नाही नाही पण तुम्ही गड किल्ल्यावर फिरताना तुम्ही कुठ वयाच्या कुठल्या वर्षापासून तुम्ही ह्या क्षेत्राकडे, म्हणजे गड किल्ला, गडकिल्ले मला फिरायचं आहे, हे तुम्हाला कधी वाटलं? तुमच्या वयाच्या कुठ कुठल्या वयामध्ये तुम्ही ह्या गोष्टीकडे तुम्ही आकर्षित झाला?
शाळेत असतानाच गडांबद्दल आकर्षण, शिवछत्रपतींबद्दल आकर्षण होतं, त्यामुळे नववीत असतानाच गडांची भ्रमंती चालू केली आणि रायगड तर दरवर्षी होत होता.
हम्म.
रायगडाबरोबर अनेक किल गडकोट केले. त्या गडांवरती फिरत असताना, तिथला इतिहास अभ्यास करत असताना ह्या ऐतिहासिक वारसाबद्दल एक ओढ निर्माण लागली आणि त्याचा अभ्यास सुरू केला.
हम्म. हम्म.
त्यावेळी बाबासाहेब पुरंदरे, महाराष्ट्रातले शस्त्रसंग्राहक गिरीश जाधवराव यांच्यासारखी
हम्म.
इतिहासाची म्हणजे वेड वेड लावून घेणारी अशी लोकं माझ्या संपर्कात आली आणि त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून जणू काही महाराजच आपल्यासमोर हे सगळं मांडतायत असं वाटायला लागलं.
अच्छा.
आणि मग ठरवलं की ह्यांच्यासारखंच का होईना खारीचा वाटा म्हणून आपण शिवछत्रपतींनी जे स्वराज्य, जे राज्य उभं केलं होतं तर त्याचा काही ऐतिहासिक वारसा आज आहे, तो जपण्यासाठी मी मार्गाला लागलो.
तुम्ही हे सगळं ऐतिहासिक वारसा जपण्याचा तुम्ही जो चंग बांधलात किंवा तुम्ही ठरवलं की मला सगळं हे करायचं आहे. आता जेव्हा एखादा आपण छंद जोपासतो त्यावेळेला पहिली वस्तू तुम्हाला सापडली, आता तुम्ही काय सांगितलं मला, ती शिवराई सापडली.
शिवराई
शिवराई ही शिवाजीराजांच्या एक एक भक्त म्हणून मला ती सापडली, हे तुमची पुण्य आहे असं आपण म्हणूया. त्यानंतर तुमचा दृष्टिकोन बदलला आणि मग एक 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 वस्तू तुम्हाला मिळत गेले. आज तुमच्या संग्रहामध्ये किती वस्तू आहेत, कोणत्या वस्तू आहेत, हे सगळं हे कसं काय तुम्ही शक तुम्हाला शक्य झालं?
हे वेड्या माणसाचंच काम आहे आणि त्यासाठी छंद म्हटला की तो वेड्यासारखंच आपण पिसाटून जातो. तर अशीच नाणी संग्रह करत असताना नवव्या शतकापासूनची नाणी माझ्याकडे आहेत.
हो,
त्यामध्ये शिलाहारांचं, विजयनगर साम्राज्याचं, कृष्णदेवरायाचं सोन्याचं होण आहे माझ्याकडे.
पण हे हे तुम्हाला सापडलं कुठे सगळं?
अतिशय
ह्या सगळे सोन्याचे होन वगैरे सगळं हे काय आहे?
ह्याचे काही मार्केट आहेत, तिथे लिलाव केले जातात किंवा काही हो महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत आणि काही जुने गावं आहेत त्या गावातल्या भंगारांच्या दुकानामध्ये आपल्याला ही नाणी मोडीच्या भावात मिळतात.
आपल्या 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 महाराष्ट्रामध्ये असे मार्ग
फक्त संशोधन वृत्ती असावी, दृष्टिकोन असावा नक्की.
आपल्याकडे तो दृष्टिकोन असला पाहिजे. अच्छा अच्छा, हां नक्कीच.
कारण का आपण गड फिरत असताना फक्त एक आवड म्हणून किंवा एक चल बाबा फिरायचं म्हणून फिरत असतो, परंतु त्याच्या मागची पार्श्वभूमी किंवा त्या गडाचा इतिहास, त्या गडाच्या घेऱ्यातल्या गावांचा इतिहास तो सुद्धा आपल्याला माहिती असावा.
हां हां. हम्म.
हा ज्यावेळी इतिहास मी अभ्यासात गेलो त्यावेळी मला तिथल्या जुन्या गावांची माहिती मिळाली, नोंदी मिळाल्या आणि मग मी ह्या नाण्यांसाठी त्या गावांमध्ये फिरायला लागलो.
हे सगळे नाणी तुम्ही म्हणजे गोळा केलीत, त्या प्रत्येकाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे.
हो.
तुम्ही अगोदर हे करून अभ्यास करून घेतलात, नंतर ते तुम्ही सगळं गोळा करायला लागलात. नाण्यांव्यतिरिक्त तुम्ही अजून काय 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 हे करताय म्हणजे शिवकालीन वस्तू मध्ये?
शिवछत्रपतींनी स्वराज्य उभं केलं ते त्यांच्या मावळ्यांच्या जोरावरती आणि ह्या मावळ्यांनी युद्धकलेच्या जोरावरती हे स्वराज्य त्या उभं केलं उभं केलं आणि ते अभेद्य असं ठेवलं.
अच्छा, उभं राहिलं, बरोबर.
ती शौर्याची कला, मर्दानी कला, त्याला मर्दानी खेळ म्हणतो, ती शिकण्याचा मला ओढ निर्माण झाली.
हम्म
आणि ज्यावेळी रायगडावरती राज्याभिषेक असायचा त्यावेळी कोल्हापुरातून मुलं तिथे खेळासाठी यायची आणि त्यांची जी वीर वीर संचार तो बघायचा, हां आणि ते येस आणि ते माझ्यामध्ये अक्ष भारावून जायचो मी आणि कधी मला शिकायला मिळते असं मी हे केलं आणि थेट कोल्हापुरामध्ये संपर्क केला.
हम्म. वीर वीर वीरश्री असं आपण म्हणजे या गोष्टीसाठी
कोल्हापूर हो, कोल्हापुरामध्ये अनेक ठिकाणी तालिमी चालतात, हे मर्दानी खेळ चालतात तिथे. मग तिथे श्री नाना सावंत यांच्याकडे मी ह्याचे धडे घ्यायला सुरुवात केली.
म्हणजे तलवार तलवार तलवारबाजीचे दांडपट्टा वगैरे वगैरे.
तलवार, दांडपट्टा. तर त्यांच्याकडे शिकत असताना एक लक्षात आला मुद्दा असा की प्रत्येकाने ही कला आपल्या आपल्यापुरती सीमित ठेवलेली आहे. कोल्हापुरातल्या जो प्रकार आहे तो वेगळा आहे, साताऱ्याचा प्रकार वेगळा आहे, कोकणातला तुम्ही जर खाली उतरला तर कोकणातला प्रकार वेगळा आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला असंच म्हणायचं आहे का की ही तलवारबाजी करत असताना किंवा दांड दांडपट्टा जो आहे तो फिरवत असताना प्रत्येकाचं वेगवेगळं कौशल्य प्रत्येक भागामधून आहे असं म्हणताय, असं तुम्हाला?
त्यामुळे नक्की त्यांनी राखून ठेवलेलं आहे, नक्की त्यांनी राखून ठेवलेलं आहे.
हो, म्हणजे कोल्हापूरची लोक वेगळ्या पद्धतीने तलवारबाजी करतात, कोकणची लोक वेगळ्या, असं तुम्हाला म्हणताय का?
नक्की. हो,
म्हणजे काय बदल काय त्याच्यामध्ये, काय तुम्ही सांगू शकाल त्याच्यामध्ये काय बदल आहेत?
त्यांच्यामध्ये पवित्र्यांचे बदल आहेत, जो चाल आहे, वार करण्याचे प्रकार आहेत.
हां हां
परंतु ह्याचं आपण एक दुःख असं म्हणू शकतो की ही कला त्यांनी त्यांच्यापुरती सीमित ठेवलेली आहे. त्यामुळे ह्या कलेला कुठे एकजुटीपणा, एकसूत्रीपणा आला नाही आणि हा एकसूत्रीपणा येणं महत्त्वाचं होतं.
बरं बरं बरोबर.
त्यासाठी मी अभ्यास करायला सुरुवात केली. कोल्हापुरात शिकल्यानंतर मी साताऱ्यामध्ये काही लोकांकडे गेलो.
हम्म.
तिथे अतीत गाव आहे, त्या गावामध्ये अजूनही लोक खेळतात आणि अतिशय ती कला बऱ्याच काळापासून त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. येस.
हो, नाही म्हणजे एक तिथे तो संस्कार केला जातोय म्हणजे एका
हो, अगदी लहान पोरापासून ते साठ सत्तर वर्षाचे म्हातारे लोक सुद्धा संध्याकाळी तालिमीमध्ये येतात आणि त्यांची हे खेळल्या जातात.
हे खेळण्यासाठी. बापरे, खरोखर म्हणजे हे म्हणायला पाहिजे.
हां,
तुम्ही तुम्ही जेव्हा हे हा खेळ, हा खरं तर मर्दानी खेळच आहे तो, आपण जेव्हा हातामध्ये तलवार घेतोय, दांडपट्टा घेतोय आणि हे करतोय, त्यावेळेला एक वीर वीरशीर आपल्या अंगामध्ये येत असते. तुम्हाला असा काय अनुभव आला या गोष्टीचा तुम्ही जेव्हा एक हातामध्ये घेतलं?
मुळात अनुभव असा, हे शिकल्यानंतर आत्मविश्वास वाढला. ह्या खेळामध्ये आत्मविश्वास वाढल्यामुळे माझ्या जीवनामध्ये त्याचा बदल मला जाणवले.
हम्म.
प्रत्येक गोष्टीमध्ये मला बदल जाणवले, शिक्षणामध्ये म्हणा, माझ्या नोकरीधंद्यामध्ये म्हणा.
हम्म.
कारण का ही शस्त्र नुसती चालवायची नाहीत आपल्याला, तर त्यामुळे आपलं आत्मविश्वास बळवतोय, आपल्या शरीराचं संतुलन राखलं जातंय, मनाची एकाग्रता वाढवली जाते.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. वाढवली जाते.
हां, आणि हेच आपल्याला आज कामाला येते
आपलं आयुष्य पुढे जायचं असेल, आयुष्य शिस्तबद्ध जगायचं असेल तर निश्चितपणे ह्या ही कला शिकणं गरजेचं आहे.
पुढे. तर आपल्याला ही कला शिकलीच. येस येस, पक्की.
प्रणय, तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून इकडे सुरुवात केली तुम्ही म्हणालात मगाशी
नववीत असताना मी हे सुरुवात केलेलं आहे.
ह्या गोष्टीकडे, बरोबर की नाही?
हो, नक्की.
तुमचं आज शिक्षण किती झालेलं आहे मला सांगा.
मी B S C in computer science केलं आहे,
आणि हे सगळं B S C in science वगैरे सगळं तुम्ही जे तुमचं तुमचं ध्येय होतं शिकण्याचं ते तुम्ही पूर्ण केलं.
पूर्ण केलंच. नक्की.
तुम्ही जॉब करून, नोकरी करून सगळा हा छंद जोपासताय, पण ते करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने करताय, काय तुम्ही बेस तयार केलाय त्या गोष्टीसाठी सगळ्या?
छंद जोपासतो. मी तुम्हाला मागेच म्हटलो की एकसूत्रीपणा ह्या खेळामध्ये नाही आहे आणि त्यासाठी माझी ध धडपड चालू होती आणि मला हा एकसूत्रीपणा आणण्यासाठी मी शिवगर्जना प्रतिष्ठान नावाची संस्था स्थापन केली.
अच्छा.
हां, स्वतः संस्थापक आहे.
हो, तुम्ही स्वतः त्याचे संस्थापक आहात.
ह्या संस्थेमध्ये अगदी दहा वर्षापासूनची लहान मुलं ते चाळीस वयोगटातली माणसं माझ्याबरोबर काम करत आहेत.
हां हां. किती माणसं आहेत तुमच्याकडे अशी आणि मुलं किती असं सगळं एकूण?
आणि बारा मुलं आहेत, त्यामध्ये लहान मुलीसुद्धा आहेत, चौथी पाचवीची सगळी मुलं आहेत आणि त्याचबरोबर काही गव्हर्मेंट सर्वंट आहेत आणि सगळे उच्च शिक्षित आहेत आणि ते माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून हे शिवगर्जना प्रतिष्ठानचं कार्य करतायत.
बा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्या कलेचा प्रसार होण्यासाठी शाळा महाविद्यालय येथे जाऊन आम्ही मोफत प्रात्यक्षिका सादर करतो, जेणेकरून आजच्या पिढीला ही शस्त्रकला काय आहे किंवा शिवाजी महाराजांचं शौर्य काय आहे ते कळेल.
अच्छा. बरोबर बरोबर बरोबर.
मराठ्यांची युद्धनीती कशी होती, मराठ्यांनी कसं लढले,
हम्म.
ते शौर्य मला आजच्या या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही शाळा महाविद्यालयांमधून हे प्रात्यक्षिकं सादर करतो.
अ, प्रणय, आपण ही आपण चर्चा अशीच चालू पुढे ठेवणार आहोत. अ, मित्रांनो, प्रणयशी आपण अजूनही गप्पा मारणार आहोत, पण त्या अगोदर घेऊया छोटीशी विश्रांती.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. T J S P, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे टी जे एस पी.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
खबरबातच्या खास बातमध्ये विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करतोय Pranay Shelar यांच्याशी, जे ऐतिहासिक वस्तूंचं संग्राहक म्हणून प्रसिद्ध आहेत, स्वतः एक तलवारबाज म्हणून ते प्रसिद्ध आहेत. अ, प्रणय, मला तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायला असा आवडेल की कुठलाही छंद जोपासत असताना आपल्यासमोर एक मार्गदर्शक असतो, आपला एक गुरु असतो, ज्या गुरुमुळे आपल्याला तो छंद वाढवायला मदत होते, त्याचं मार्गदर्शन मिळत असतं. तुमच्या आयुष्यामध्ये असे कोण किती गुरु आले अनेक गुरु असू शकतात किंवा एक गुरु असू शकतो. तुम्ही तुमच्या गुरुविषयी सांगा.
नक्की. मी स्वतःला ह्याबाबत भाग्य भाग्यवान समजेल की मला अनेक गुरु मिळाले. त्यामध्ये सर्वात पहिले महाराष्ट्राचे शस्त्रसंग्राहक गिरीश जाधवराव, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करत असताना
गिरीश जाधवराव आता एक मोठे शस्त्र शस्त्रसंग्राहक आहेत आणि बरेच त्यांचे प्रदर्शन होतात, तेच गिरीश.
हो होय हो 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 नक्की.
अच्छा अच्छा अच्छा
त्यांच्या हाताखाली आम्ही काम करत असताना माझे मित्र रवी निमसे, प्रकाश कदम, संदीप चव्हाण ह्या तिघांचं मला ह्या शस्त्रकलेबद्दल मार्ग मार्गदर्शन लाभलं. त्यांनी मला ही शस्त्रकला पहिल्यांदा शिकवली.
अच्छा अच्छा.
हळूहळू ही शस्त्रकला शिकत असताना कोल्हापुरामध्ये नाना सावंत यांसारखे व्यक्तिमत्व मिळालं.
हम्म.
साताऱ्यामध्ये आबा यादव, उदय यादव यांसारखं व्यक्तिमत्व मिळालं.
हम्म.
कोकणामध्ये धनावडे म्हणून एक वस्ताद आहेत, त्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि ही कला मी हळूहळू शिकत गेलो.
हम्म. हम्म.
ह्यातला प्रत्येक डावपेच बारकाईने शिकलो, त्याचा अभ्यास केला. हे का केलं जातं, त्याच्यामागचं कारण काय, त्या पुस्तकं जी जुनी पुस्तकं वगैरे जे काय आज आपल्याकडे उपलब्ध आहे आहे त्यातून त्याचा सं संदर्भ काढून त्याचा अभ्यास करून त्याची मांडणी केली आणि पुन्हा त्याची पुनर्मांडणी करून आज मी लहान मुलांना किंवा शाळेतल्या मुलांना हे शिकवतो.
बरोबर. जे संदर्भ साहित्य उपलब्ध आहे आपलं. हम्म. प्रणय, मला असंही कळलं आहे, म्हणजे मगाशी चर्चा करताना तुमच्या तोंडातून असं एक शब्द, म्हणजे या आपण बाहेर चर्चा करत होतो त्यावेळेला मला कळलं की तुम्ही मला वाटतं काहीतरी नाटकामध्ये आणि चित्रपटामध्ये सुद्धा काही तुमचं योगदान देताय, ते कशा पद्धतीचं योगदान आहे सांगा ना.
नक्की नक्की. नितीन देसाई दिग्दर्शित राजा शिवछत्रपती मालिका, ह्या मालिकेमध्ये आम्ही फाईटचे सीन दिले होते, लढाईचे.
हम्म.
त्यानंतर
तुम्ही आजही राजा शिवछत्रपतीमध्ये महान नाट्यामध्ये तुम्ही काम करताय, म्हणजे जाणता राजा हा.
जाणता राजा बाबासाहेब पुरंदरे लिखित, नक्की. त्यानंतर बाजीराव मस्तानी सोनी टी व्हीवरती होती. वीर शिवाजीमध्ये काम केलेलं आहे.
हम्म.
महाराणा प्रताप,
काय म्हणजे तुम्ही तुमचं योगदान काय त्याच्यामध्ये,
त्यामध्ये आम्ही लढाईचेच सीन द्यायचो.
सीन जे आहे ते?
हो, येस.
अच्छा
आणि तिथे कसं की ओरिजिनल आम्हाला सीन द्यावे लागायचे, कारण का त्यांना तिथे आम्हाला खरे तलवार किंवा खरे दांडपट्टा घेऊन तिथे आम्हाला दाखवायला लागायच्या लढाया, आणि मग त्यासाठी आम्हाला तिथे बोलवलं गेलं होतं आणि मी त्यामध्ये काम केलेलं आहे आणि खूप चांगला अनुभव होता हा.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी करत अस करत असताना आपल्याकडे वेळ फार कमी आहे, अजून मला खूप तुमच्याशी चर्चा करायची, अजून माझ्याकडे बरेच प्रश्न आहेत.
हो, येस येस येस.
माझ्यासमोर एक तलवार आहे प्रणय, तर ही तलवार खरं तर मी पहिल्यांदा नमस्कार करतो या तलवारीला. ही तलवार शिवाजी शिवाजीराजाने अशाच अनेक तलवारी, शिवाजीराजांची तलवार होतीच, पण त्यांच्या मावळ्यांच्या हातामध्ये ज्या तलवारी होती त्यांनी स्वराज्य उभं केलेलं आहे. तुमच्या हातामध्ये ही तलवार आहे किंवा तुम्ही ही घेताय, लोकांना सांगताय ही तलवार काय आहे, आमच्या प्रेक्षकांना सुद्धा आज कळू देत की या तलवारीचं महत्त्व आणि तिच्या सगळ्या अंग ज्या बाजू आहेत, तिचे अंग आहेत, त्याचं थोडं थोडं आम्हाला सांगा ना.
मुळात शस्त्र घेतलं आणि मारलं असं नव्हतं. डोकं फोडायला शस्त्र वेगळं, मान तोडायला शस्त्र वेगळं, हात तोड प्रत्येक प्रत्येक अंगाचा वेध घेऊन शस्त्र निर्माण केलेलं होतं.
म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे.
आता तुम्ही साधी तलवार जरी घेतली तर ही नुसती तलवार तेवीस अंगांमध्ये विभागलेली आहे.
बरोबर. एक तलवार अशी काय ही तेवीस अंगामध्ये.
एक तलवार तुमची तेवीस अंगांमध्ये. बघा, हे पातं आहे, हा टोक, पिंपळा,
हां हां. बरोबर. हां हां.
पाट, ह्याला नाळ, जी मध्ये ती नाळ दिले ना, हो, कारण का शत्रूला भोसकल्यानंतर त्यातून रक्त घरंगळत येऊन ती तलवार चिकट होऊन त्या शत्रूच्या त्या भागातून सटकन निघू निघावी त्यासाठी हे केलेलं होतं.
बरोबर. मध्ये असं हे हे दिलंय तो. अच्छा. हां हां. अच्छा. हां. सटकून निघून जावी म्हणून ते हे सगळं हा प्रकार आहे. अच्छा.
हां, आणि धातूचं वजन कमी करण्यासाठी हा एक त्यांनी केलं होतं. नाळ उपनाळ पाडल्या होत्या. त्यानंतर धार,
बरोबर.
हा नख्या म्हणतात ह्याला, फुल, हां हां, जनेऊ, कटोरी, परज,
हम्म, हम्म. कुठला? हा हा फु हा फुल आहे ना? हां हां हां.
टोला.
अच्छा.
तुम्ही मुठीकडच्या भागात बघितलात तर खालच्या साईडला तुम्हाला दिसेल फूल आहे, हां, कटोरी,
हां हां. इथे फुल दिसतंय बघा, इथे फुल आहे. हां हां.
वाटी, कटोरी, वाटी.
हां हां.
त्यानंतर ह्याला तुम्ही नथणी म्हणू शकता, जशी नाकात, हां हां नथणी.
ही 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 नथणी. अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये सोन्याचं गोफ गुंफवलेला असायचा किंवा जरीचा एक धागा गुंफलेला असायचा. अशा वेळी हो.
अशा पद्धतीने ही तलवार आज आज सुद्धा तुम्ही ही तलवार हातात घेऊन अनेक अनेकांना तुम्ही हे सगळं प्रशिक्षण देताय. पण ही हात हात हातात घेत असताना काही आलेले अनुभव एखादा पटकन तुम्ही सांग सांगून टाका ना मला.
मुळात शस्त्र तुम्ही हातात धरल्यानंतर त्यावेळी बनवतानाच अशा प्रकारे बनवलेले आहे की तुम्ही हातात धरल्यानंतर तुमचा हा ठोल्याचा भाग इथे लागतो आणि तुमच्या हातामध्ये दहा हत्तीचं बळ येतं.
बरोबर. अच्छा.
वीरश्री संचारते.
हे हातात धरल्यानंतरच आपल्या हातामध्ये घेतल्या घेतल्या विरोशी सांगत आणि मी आता कोणाला तरी म्हणजे शत्रूला संपवणारच हा भाग आपल्या मनामध्ये निर्माण होतो.
हो, धरल्यानंतरच संपूर्ण. हो हो
प्रणय, हे सगळं करत असताना आपला एक उद्दिष्ट असतं, आपल्याला नेमकं काय करायचं आहे ते. हे करत असताना तुम्हाला हे का करावं असं वाटलं? मागे वळून तुम्हाला का बघ शिवरायांचा सगळा इतिहास का जोपासावा असं वाटतोय?
सर, मला
कारण आजच्या तरुणांना ते सांगणं गरजेचं आहे.
सर मला तुमचा प्रश्न नक्की कळाला, तुम्हाला काय म्हणायचं ते. तुमचं म्हणणं बरोबर आहे. आजचं युग हे संगणकाचं युग आहे. त्यानंतर आपण एवढ्या सगळ्या तांत्रिक शिक्षण घेतोय, तरीसुद्धा आपण ह्या तलवार आणि भाला आणि दांडपट्ट्याच्या मागे का लागलोय किंवा ते शिकायचं का अट्टाहास धरून बसलाय? तर लक्षात घ्या, आज जरी युद्ध रॉकेट लॉन्चर्स किंवा तुम्ही ह्याचे जरी झालेत, रणगाड्याची युद्ध झाली, तरी हातगाईच्या लढाईच्या वेळी तुम्हाला हीच शस्त्र वापरायला लागतात. कारण का तुमच्या अंगावरती ज्यावेळी आजही आजही हो आजही प्रत्येक सैनिकाकडे त्याच्या बंदुकीला संगीन असते, तलवार असते, खंजीर असतो त्याच्याकडे, चॉपर असतो.
आजही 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 यांचा उपयोग होतोय. बरोबर आहे. हां हां.
हातगाईच्या लढाईला हीच शस्त्र तुमच्या कामी येतात.
म्हणजे बंदूक सुद्धा काम काम करत नाही, तिथे शस्त्र काम करतात.
त्यावेळी तुम्हाला हे शस्त्र का हां नक्की
म्हणजे शिवरायांनी त्यावेळेला जे जोपासले ते आजही त्याला आपला उपयोग आहेच.
आजही. आणि ह्यातही तुम्ही लक्षात घ्याल की झाडाच्या आडून गोळी मार मारणं हे भ्याडाचं लक्षण आहे, ते कोणी मारू शकतो, परंतु हीच तलवार घेऊन अडीच फुटावरती जाऊन मारणं हे त्या त्यासाठी मर्दाचं काळीजच लागेल.
हां. ते कोणी मारू शकतं. समोर समोर जाऊन मारणं.
आणि हे काळीज निर्माण करणारी ही शस्त्र आहेत.
नक्कीच नक्कीच. बरोबर.
आज परिस्थिती अशी झाली आहे की घरात कोणीच स्वतः सुरक्षित नाही आहे अशी भावना निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला ही कला शिकली पाहिजे. ह्या कला शिकताना तुमच्यामध्ये आत्मविश्वास तयार होईल, तुमचं शरीर, मनाचं संतुलन तयार होईल, शरीराची सुदृढता निर्माण होईल आणि मग तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये उडी मारू शकता आणि त्यामध्ये यशस्वी होऊ शकता. वीरश्री, त्यानंतर मर्द निर्माण करणारी किंवा ही अशी ही मर्दानी खेळ किंवा मर्दानी कला.
बोला बोला. हा, मला मला अजून मला त्याच्यामध्ये थोडंसं माग मागे जाऊन थोडंसं तुमच्याकडून मला असं मला हे हवं आहे की का आपल्याला ही कला जोपासायला हवी. हे सगळं मर्दानी खेळ आपण सगळं आपल्याला एकाग्रतावर सगळं बरोबर आहे तुमचं, त्यामुळे काहीच चूक नाही. शिवकालीन सगळ्या वस्तू आपण जोपासतोय, हे ठेवतोय, हे सगळं का केलं पाहिजे आपण?
मुळतः ही आपली संस्कृती आहे. संस्कृती, ह्या संस्कृतीत आपण वाढलो, तिचा हा जो ठेवा आहे तो आपल्याला जपलाच पाहिजे. आणि तुम्ही आपण हे काही करत असताना तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, तुम्ही चांगले नोकरीला लागा, परंतु तुमचा इतिहास, तुमचा भूतकाळ तुम्हाला विसरता कामा नये. जर आपण भूतकाळ विसरलो, आपला इतिहास विसरला, तर आपण भविष्य काय घडवणार?
बरोबर बरोबर आहे.
ह्याच पोटी मी माझ्या संस्थेची स्थापना केली आणि ह्या संस्थेतून हे नवनवीन उपक्रम चालू केले.
बरोबर. आणि त्याच्यातून तुम्ही अनेक तरुण घडवताय, तुम्ही उभे करताय, याचं खरोखर तुमचं तुमचं कौतुकच करायला पाहिजे. कारण तुम्ही आज तुमचं वय पाहिलं, तुमच्याकडे पाहिलं तर निश्चितपणे आज भ- अख्खं भविष्य तुमच्या समोर पडलेले अनेक तरुण तुम्ही घडवणार आहात. पण हे घडवत असताना तुमचं अंतिम ध्येय नेमकं काय आहे?
एकच ध्येय उराशी बाळगून ज्यावेळी मी सुरुवात केली तिथून ते एकच ध्येय आहे माझ्याकडे. ही जी काही मर्दानी कला आहे हिला खेळ म्हणणं हा चुकीचा शब्दप्रयोग आहे.
बरोबर.
ही कला आहे, कौशल्य.
हे कौशल्य आहे, कला आहे, कौशल्य.
हो
कौशल्य आणि कला हे सोबतीनेच येत असतात.
हो,
जेव्हा एखादी कला अवगत करायची असते त्या त्यावेळेला आपल्या पहिल्यांदा त्यातलं कौशल्य अवगत करावं लागतं.
अवगत. आणि तुम्हाला समर्पण द्यावं लागतं, त्या व्हावं लागतं.
बरोबर. समर्पित व्हावं लागतं त्या कलेमध्ये. बरोबर.
आणि ही कला आत्मसात केल्यानंतर मग तुम्ही खेळाच्या स्वरूपात तुम्ही प्रदर्शित करू शकता.
प्रदर्शित करू शकता ते.
हां, म्हणून त्याला मर्दानी खेळ असं म्हटलेलं आहे.
फक्त ते खेळत असताना त्याचा कुठलाही खेळ खंडोबा होता कामा नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायला घेणं गरजेचं आहे.
नाही नाही हां. आणि हां, हाच विचार मनात धरून आज ठिकठिकाणी फक्त खेळ म्हणून हे कलेचं स्वरूप लोकांसमोर आलेलं आहे. तर हा खेळ नसून ही कला आहे.
बरोबर.
त्या मराठ्यांनी ही शौर्य दाखवून स्वराज्य उभं केलं, त्या ह्या कलेला एक न्याय देण्यासाठी मी ही मांडणी करतोय. आणि ह्यातून प्रत्येक ठिकाणचं सगळं एकच जीव करून हे लोकांपुढे लोकांपुढे मांडण्याचा मी एक प्रयत्न करतोय.
प्रणय, आपण मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय. आपल्याकडे फार वेळ कमी, आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे. शेवटचा प्रश्न माझा तुम्हाला असा असेल की आजच्या तरुणांना, एक तरुण, तुम्ही स्वतः एक तरुण आहात आणि तुम्ही एक ध्येय तुमच्या उराशी बाळगून तुम्ही काम करताय, हे करत असताना आजच्या तरुणांना आमच्या काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
तरुणांना मार्गदर्शन म्हणजे मी जे काम करतोय ते मी माझं काम करतोय. फक्त तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असताना तुम्ही तुमचा इतिहास, तुमचा भूतकाळ तुम्ही विसरू नका. तुम्ही तुमच्या इतिहासाशी प्रामाणिक राहा आणि ज्या शिवछत्रपतींमुळे आपल्याला हे स्वराज्य मिळालं, ज्या मावळ्यांच्या रक्तामुळे, हे ज्या गडकोटांमुळे हे सगळं आपल्याला स्वराज्य मिळालं, आज आपण ताटमानेने उभे आहोत, ते गडकोट आज खूप वाईट अवस्थेमध्ये आहेत, तर त्यांना कुठेतरी हातभार लावण्यासाठी ह्या तरुण पिढीने पुढाकार घेतला पाहिजे.
नक्कीच नक्कीच
त्यानंतर ही जी शस्त्रकला मी लोकांपर्यंत पोहोचवतोय, ही शस्त्रकला लोकांनी आत्मसात करून जप जतन करून ठेवली पाहिजे. हा एकच मी ह्या तरुण पिढीला सांगेल, कारण का तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठे व्हाल, परंतु जर तुम्ही तुमचा इतिहास जर विसरलात तर तुम्ही कितीही उंचावरती गेलात तरी तुम्ही शून्य असाल.
नक्कीच नक्कीच. प्रणय, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात. खरं तर तुमचा हा सगळा इतिहास जाणून घेणं आणि हा सगळा कार्यक्रम म्हणजे एका चौकटीमध्ये बसवणं फार कमी शक्य नाहीच आहे, कारण अर्ध्या तासाचा आपला कार्यक्रम असला तरी हा दोन तासाचा कार्यक्रम होऊ शकतो. तरीसुद्धा आपण या अर्ध्या तासामध्ये तुमच्याकडून जे जे काही आपल्याला मार्गदर्शनपर ज्या गोष्टी आहेत, तुमचे कौशल्य आहे, तुमच्या कला आहेत आणि तुमचा छंद आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगितलं, त्याबद्दल मी khasbaat तर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा समाजामध्ये अशीच प्रणयसारखी अनेक तरुण काम करताय, अनेक तरुण आहेत, अनेक संस्था काम करत आहेत. या ठिकाणी येऊन तुम्हाला तुमच्या संस्थेविषयी, तुमच्याविषयी काही जर बोलायचं असेल तर निश्चितपणे आमचं व्यासपीठ तुम्हाला उपलब्ध आहे. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
दोस्तों, हम इंटरनेट के माध्यम से जुड़े रह सकते हैं. हमारा ईमेल एड्रेस है khabarbaat at live dot in. Facebook पे हम मिल सकते हैं Facebook dot com slash khabarbaat. YouTube पे हम मिल सकते हैं YouTube dot com slash U N B sumant. हमारा मोबाइल नंबर है nine eight six nine double zero nine four four nine.
तर पुन्हा भेटूया नवीन विचार घेऊन नवीन व्यक्तीसह. तोपर्यंत धन्यवाद.